या सर्वांनी परत एकदा आलेली आहे मी लाईव्हवर. भीम के लगते जिगर, भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. फिर रहे ये दर बदर, फिर रहे ये दर बदर, आधे इधर आधे उधर. हर कोई है आज एक दूजे के खिलाफ, हर कोई है आजकल एक दूजे के खिलाफ, हर कोई है आजकल एक दूजे के खिलाफ. चला आता पंधरा मिनिटासाठी आलेली आहे, या पटापटा. मग पंधरा मिनटं झाले की मग लाईव्ह बंद. मग डायरेक्ट उद्या दुपारी बारा किंवा दोन किंवा बारा वाजता येणार. उद्या दुपारी डायरेक्ट बारा, मग नंतर त्याच्यानंतर दोन आणि नंतर नवीन आय डीला एक वाजता लाईव्ह घेणार. नवीन आय डीचं नाव आहे विद्या तायडे. Ganesh Bade, good night. Ganesh दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. गणेश दादा, तुम्ही कुठून आहात? गुण गणेश बडे दादा, गणेश बडे दादा, जेवण झालं का गणेश दादा तुमचं? हाय नाही, बाय नाही दादा, डायरेक्ट गुड नाईट. फिर रहे अहमदनगर. अच्छा अच्छा दादा. माझे आज माझे तसे व्हिडिओ जास्त करून अहमदनगरच्या इकडे जास्त जातात. गणेश दादा म्हणतायत ओके. जेवण झालं का गणेश दादा? घोड़े जैसी चाल, हाथी जैसे दुम, ओ सावन राजा कहाँ से आए तुम. तक दुम तक दुम तक दुम दुम तक. जब वो हंसती है बारिश होती है.
गणेश दादा म्हणतायत हाय. <laughs> हाय हाय दादा. लाईक केलं नसेल तर लाईक करा गणेश दादा. आणि तुम्ही पहिल्यांदा चॅनलवरती आलात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला ह्याच्यासाठी नाही सांगितलं दादा, तुम्ही आल्याला गुड नाईट बोलले ना, मी म्हणलं दादा फक्त गुड नाईट बोलायला आले असतील बहुतेक, म्हणून त्यामुळं सांगितलं नाही दादा तुम्हाला. तुम्ही पहिल्यांदाच आले चॅनलवरती, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आज नगरचे खूप जण येऊन गेले बघा लाईव्हला.
असं असं ओळखायचं आधी कुठं आलेत का?
नगर खूप आवडते मला, नगर, अहमदनगर.
कुठं आणि चॅनल ॲक्टिव्हिटी याच्यावर दिसतं आधी कुठल्या लाईव्हला आलेले का. इथं मला दिसत असेल समजायचं आधी पण आलेले आहेत, नसेल दिसत तर समजायचं नवीन आहे.
ह्याच्यातलं
याच्यातलं नाही, मग आपल्याला ब्ल्यू असला पाहिजे.
ह्याच्यातलं.
नाही.
कोण कोण आहे लाईव्हला? लाईव्हला असण्या येणाऱ्याने कमेंट करा, लाईक करा. वरती सबस्क्राईबचा आहे, सबस्क्राईब पण करा. महेश दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बरं झालं महेश दादा चालू केली, तुमचं दर्शन तरी झालं. झालं का जेवण महेश दादा? आता मी बंद केली आणि परत चालू केली बघा पंधरा वीस मिनिटासाठी. गणेश दादा म्हणतात ताई जेवण झालं का? हो हो गणेश दादा, जेवण झालं, जेवण झालं. आणि तायडे साहेब म्हणतायत बघा तुमचा प्या प्रेमाचा मॅसेज आला महेश दादा तुमच्यासाठी, आशीर्वाद भव. <laughs> तायडे साहेब गणेश दादांनी डोळेच बंद केले डायरेक्ट. जेवण झालं का गणेश महेश दादा? महेश दादांनी डोळेच बंद केले. तायडे साहेब जेवण झालं का विचारतायत महेश दादा. हो, आज काय जेवले? कुठं गायब होते पण महेश दादा? दिवसभर नाही लाईव्हला. काल संध्याकाळी गेले, मावशीचा फोन आला म्हणून रिटर्न आलेच नाही मग. भात आणि मटकीची भाजी. अच्छा अच्छा, भातच होय. महेश दादा तुमच्या यूट्यूब चॅनलवरती जे व्हिडिओ आहेत कॉलेजमधले त्यात तुम्ही आहे का?
ते बघा, ते उडता बनू ते गाय ना, पंछी बनू उडता फिरू मस्त गगन में. मला असं वाटलं ते तुम्ही आहे का काय. अरे मोबाईल डायरेक्ट बारा पंचवीसला भेटला मला काल रात्री. <laughs> मी म्हणलं ना आता मावशीचा फोन आला, आता काही खरं नाही. आणि नाही नाही का तुम्ही नाही का ते, मला असं वाटलं तुम्हीच आहे का बाबा. म्हणलं काय माहिती पंछी बनले असणार कॉलेजमध्ये तर. तायडे साहेब कसे हो घर पे, कैसे हो घर पे, कसा हो घर पे, कैसे हो घर पे, असं असं म्हणायचंय हो ना. मजेत मजेत आहेत तायडे साहेब घरी. कैलास भाऊला खूप खूप मिस केलं मी. हो ना, कैलासचा लाईव्हचा आता टायमिंग काही फिक्स नाही आहे आणि परत तो लाईव्ह जास्त घेत पण नाही आहे आता. आणि दादा, महेश दादा, एक आनंदाची बातमी आहे, त्याचा मुलगा त्याच्याजवळ भेटला दादा खूप दिवसानंतर. या मग लाईव्हला, महेश दादा म्हणतायत. चालू आहे का कैलासची लाईव्ह? म्हणला होता तो की मी घरी गेल्यानंतर लाईव्ह चालू करतो. केली वाटते चालू. हो ना, खूप धावपळ करतो तो. हो हो, खूप धावपळ चालू आहे दादा त्याची, म्हणून तो लाईव्ह वगैरे कमी घेतोय आता. आणि टायमिंग पण फिक्स नाही आहे ना. कैलासची लाईव्ह चालू आहे का आता? तुम्ही करा लाईव्ह. <laughs> तुम्ही लाईव्ह चालू करा महेश दादा, असे तायडे साहेब म्हणतायत. होते का महेश दादा तुमच्या याच्यावर होईल का लाईव्ह चालू? तायडे साहेब या की लाईव्ह लय बघू द्या ना, तुमचे दर्शन द्या. अच्छा अच्छा, तायडे साहेबांना बोलवताय होय. <laughs> अच्छा अच्छा. नाही, एकवीस सबस्क्रायबर झाले आत्ताशी. अच्छा अच्छा, होतील होतील दादा, महेश दादा होतील, वाढतील, वाढतात. शॉर्ट व्हिडिओ टाकत राहायचे ना महेश दादा. आलो थांबा, तायडे साहेब म्हणतात थांबा, आलेच थांबा. इंतजार का फल मीठा होता है ना. डोळे बंद केले, सरप्राईज.
बावीस तारखेला आता ॲनिव्हर्सरी आहे दादा आमची, माहिती आहे का? एकवीस तारखेला शीतलताईचा वाढदिवस आहे. आली आमची ॲनिव्हर्सरी जवळ. एक दोन तीन या पटकन. <laughs> या पटकन. सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. आता तायडे साहेब येत आहेत, चला लाईक करा पटापट. लावू का महेश दादा बॅक कॅमेरा? लावू काय? लावू का सांगा? <laughs> एक दोन तीन. तायडे साहेब अंटरी आले बघा, आले. आता मी सरकते, मी सरकते बघा. बॅक करू? बर. एक दोन तीन ढंटडा. हे बघा आले बघा तायडे साहेब, दिसतायत का? <laughs> इंडियन डॉन तीन नंबर लाईक.
बंद.
अच्छा अच्छा हां, तीन नंबर लाईक केल्याबद्दल इंडियन डॉन दादा ना धन्यवाद. <laughs> इंडियन दादा खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. तीन नंबर लाईक केल्याबद्दल बो खूप खूप धन्यवाद. महेश दादा म्हणतात तू सरकू नको, डायरेक्ट उठून जा काय जीजू. <laughs> बरोबर बरोबर, उठ सरकू होय, ठीक आहे सरकते. हम्म, सरकले तायडे साहेब. जय भीम इंडियन डॉन म्हणतायत. एकच मिनटं. हो ना हो ना, हे घ्या बापा, घ्या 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 बापा जीजू. हां इंडियन डॉन दादा, तुम्ही प- तुमचे नाव काय आहे इंडियन डॉन दादा? ढकला जीजू.
ढकललं ढकललं ढकललं.
ढकललं ढकललं की राव महेश दादा. राधे राधे तिथंच पडला.
ओ हे
हे हे हे.
हम्म, नको अरे बस बस सोड, सरका इकडं.
तू सरकतो इकडं.
नाही राहू दे.
सर इकडं दिसतोय.
इंडियन दादा तुमचे नाव काय आहे? चॅनलला लाईक करा, जो कोणी चॅनलवरती नवीन येईन त्याला सबस्क्राईब करा. असंच पाहिजे, असंच पाहिजे, होय असंच पाहिजे. काय नेहमी ताईच चिटकून असते नाही मोबाईलला. इंडियन दादा तायडे साहेब आपलं गाव कुठलं आहे? तुमच्यासोबत बोलतायत ते, याच्यातच बोला ना.
इंडियन डॉन. माझं गाव मुंबई.
<laughs>
मुंबईचाच आहे. तुम्ही कुठलं आहे इंडियन डॉन?
इंडियन दादा तुमचे नाव काय आहे ते सांगा ना प्लीज.
आपलं नाव काय आहे?
चांगलं झोपून लिहत होतं राव.
हा, झोपून टायपिंग चालू होती महेश दादा, माहिती आहे का?
हा,
<laughs>
वैष्णवानी उठवलं ना.
झोप नसती आली महेश दादाला जिजूला बघितलं नसतं तर.
<laughs>
हा ना. कुठे गेले खान भाई? याच्यावर आले काय?
नाही.
खान नाही हो, खानदादाची हे आहे ना ती कमेंट.
हा.
हम्म, इन्स्टाला इन्स्टाला इन्स्टाला. मी मुंबई गोरेगावला राहतो.
मी
मी चप्पल, बूट, पर्स, बेल्ट याचा डिझायनर आहे आणि माझं गाव जळगाव जिल्ह्यातील आहे. अ, हो का दादा?
बरं बरं.
बरं बरं, गोरेगावचे आहे का तुम्ही? बरं बरं दादा.
गोरेगावमध्ये कुठं? बिचारी जिजू बेडरूम मधून बसून कमेंट करतो, इथं दीदी चिटकून बसती मोबाईलला.
बसून. <laughs>
बिचारा मोबाईल. हा ना राव, काय करायचं, नशीबच आपलं तसं.
हा, बिचारा मोबाईल पण दमून जाते
हम्म.
जिजूची वाट बघून बघून. पण जिजू सोबत बोलायला जिजूची मेवणे असले तरच जिजू येत आहेत ना.
नाही, असं काय नाही.
डॉन दादा, तुम्ही आमचं पण तुम्ही जळगाव जिल्ह्यातील म्हणजे जळगाव खानदेश का? गोरेगाव ईस्ट.
गोरेगाव जयप्रकाश नगरमध्ये राहतो. ओके ओके ओके, ठीक आहे. काय नाव म्हणले आपलं? शॉपचं नाव काय आहे? म्हणजे आता गावी का कुठे? कॉलेज चालू झालं का?
अठ्ठावीस तारखेपासून.
अठ्ठावीस.
हम्म, जिजू झाले का भांडे घासून? महेश दादा म्हणतायत.
भांडे तर कधीच घासले राव.
<laughs> जळगाव जिल्हा खानदेश आहे ताई. ओके ओके दादा, खानदेशमधले आहे का? बरं बरं दादा, आ, माझं पण माहेर शेगाव आहे.
भांड शांतीलाल देहरे, ओके ओके.
धन्यवाद दादा नाव सांगितल्याबद्दल. जेवण झालं का दादा? शांतीलाल दादा.
माझे मित्र पण आहेत, त्यांचा सुद्धा व्यवसाय जळगावमधलेच आहेत ते, खानदेशमधले. त्यांचा सुद्धा व्यवसाय चप्पल बूट वगैरे बनवायचा आहे. परदेशी आडनाव आहे त्यांचं, परदेशी. हो, जेवण झालं. बरं बरं. महेशराव, भांडे घासले, अंथरून टाकलं आणि आता थोड्या वेळाने पोरांना झोपू घातलंय.
हम्म. आणि पो पोरांना झोपू घातलं.
आता थोड्या वेळाने हे करा, हे नाहीये चार्जिंग. थोड्या वेळाने आता झोपणार.
<laughs> दीदीला पण झोपवणार.
मग सकाळ सकाळी उठून परत कामं आहेत.
<laughs>
सकाळी उठायचंय, पाणी भरायचंय, परत अं, कपडे धुवायचे आहेत, भांडे घासायचे आहेत, नाश्त्याला बनवायचंय. महेश ठाकूर हाय. महेश ठाकूर बोलिये, बोला बोला.
मराठीत ते.
महेश ठाकूर मराठी, अच्छा ठीक आहे. नमस्कार, बोला बोला. जेवण झालं का महेश साहेब तुमचं?
महेश काय कुठे गेले? महेश दादा.
महेश दादा, दिदीला ढकलायचं सांगितलं आणि कुठं गायब झाले?
तडे साहेब, आपण भुसावळचे आहेत का? नाही नाही, मी भुसावळचं नाही. प्रॉपर गाव बुलढाणा जिल्हा, नांदुरा तालुका, लोणवाडी गाव. जेवण झालं. बरं बरं बरं. महेश दादा, पाऊस चालू आहे का तिकडं? काय जेवणचा मेनू होता जीजू? पिठलं भाकर. नाही नाही, पिठलं भाकर नाही आज होते आज. अं, नाही नाही, ते वडापाव ते तिने खाल्ले.
वडापाव खाल्ले आज. हम्म.
परवाची भाकरी होती आणि थोडस चटणी मीठ घेतलेलं.
<laughs> होय.
महेश ठाकूर म्हणतात हो हो हो, जेवण झालं. हा ना. थोडस चपात नाही, चपाती म्हणतो, भाकर मीठ होतं, खडे मीठ असतं ना, ते वाटलं.
<laughs>
पाऊस वातावरण होतं पण पाऊस येत नाही. हा, पाऊस येत नाही तुमच्याकडे. आमच्याकडे तर काय नको नको म्हणलं तरी येतोय. मेवणी द्यायला लागते पावसाला,
हम्म. <chuckles>
त्याशिवाय पाऊस पण येत नाही. पाऊस पण लय चाटाळ आहे. मी उरणचा आहे. उरण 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 उरण. ओके, हा उरण आलं लक्षात. बरं बरं. पाऊस आहे का तुमच्याकडं? आहे. बरं बरं बरं, ठीक आहे. महेश ठाकूर म्हणतात आहे. लाईक करा, कमेंट करा, चांगल्या कमेंट करा. पाऊस वातावरण होतं पण पाऊस नाही असं नका कमेंट करू. पाऊस होतं. दीदी क्या कर रही हो? मुझे दिख रहा है तुम लाइव में नहीं तो लाइव में हो तभी.
<chuckles> तभी भी.
तभी भी हाँ.
<laughs>
ये शेजारी मोबाईल दिलाय तिला हँडल करायला.
<laughs>
हा, इंडियन ऑइल तीन नंबर लाईक.
<chuckles>
धन्यवाद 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 दादा.
हम्म.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
हे आहे तो कानबाई.
चॅनलला लाईक करा, फॉलो करा. चॅनलला लाईक करा आणि फॉलो करा. मोबाईल घ्या हिसकावून दि- दिला दिलेला बघा कशी करते.
हम्म.
हा, खरंय.
<laughs> ते दिसत मग मला माहिती आहे त्याची स्क्रीन जरी दिस बारीक दिसत असली ना तरी त्याच्यात आजूबाजूच दिसत.
त्याच्यात मोठं दिसतं ना.
हम्म, आजूबाजूच दिसत ना त्याच्यामध्ये पडल ते तसं.
त्यांच्यावरची मी चॅटिंग करते ना महेश दादा. <laughs> ते दिसतं राहू दे राहू दे. ताहेब साहेब आपण कुठं कुठे राहता? इंडियन ते शांतीलाल.
आम्ही मुंबईलाच राहतो, मीरा रोडला असतो राहायला.
मीरा रोडला राहतो दादा.
मीरा रोडला.
सर का ठेवते हा बरोबर. हां, असू द्या.
जास्ती पुढे झाला तो. आम्ही मीरा रोडला राहतो.
ठेवला माहिती दादा मोबाईल खाली ठेवलाय बघा. <laughs>
आता हात पुढे आहेत, पायाने सांभ सांभाळ बघणं चालू आहे आता, कारण मी लाईव्हवर आलोय ना. मग आता माझा मोबाईल बघायला चान्स कधी तर आत्ताच आहे. मग आता त्यातलं चेकिंग चालू आहे, काय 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 काय. तो हे कर डायरेक्ट. काय जिजू तुम्ही चॅनल
खोला आता साफसफाई करणारे जिजू.
खोला आता साफसफाई.
<laughs> साफसफाई करणारे जिजू असं चॅनल खोला महेश दादा म्हणतायत.
अच्छा हा हा अच्छा करणार आहे.
<laughs> जीजू तुम्ही चॅनल खोला आता साफसफाई करणारी जीजू. नाव पण देऊन टाकलं बघा चॅनलला, साफसफाई करणारी जीजू. <laughs>
कामवाले जिजू कुणाला भेट पाहिजेत का? पाहिजे का? येतो मी. जेवण द्यायला लागेल तीन टाइम, नाश्ता दोन टाइम, जेवण तीन टाइम, चहा चार टाइम.
मग ते परवडणार आहे का त्या लोकांना कामाला ठेवायला तुम्हाला? मला परवडत नाही त्यापेक्षा.
मला भेटत नाही म्हणून तर तिकडे जाणार आहे मी.
<laughs> अच्छा.
हा.
मग दादाला हा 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 आलं बघा हसायला.
असं जोरात हसायला येतंय. चौसष्ट दात दिसतात राव हे त्यात तर. चौसष्ट कसे काय? अच्छा, बत्तीस तुमचे आणि बत्तीस विद्याचे,
<laughs>
असे चौसष्ट दिसतात. हा, बरं आहे बरं आहे बरं आहे. अजून कुणाची लाईव्ह चालू आहे का? त्याच्यावरनं हे करून अनिल दादाला हे कर. बाकी अजून लाईक करा, कमेंट करा. सीसी मध्ये कोण आहे? महेशराव कुठे गेले? गेले वाटतं. फोन आला का काय कोणाचा? घरातले काम करायला पाहिजे. हो ना, घरातले काम केलेच पाहिजेत. महेश ठाकूर, तुमचं वय किती आहे? एक अंदाजे सांगा, असं काय नाही, ॲक्युरेट सांगितलं तरी चालतंय, ॲक्युरेट नाही सांगितलं तरी चालतंय, एक अंदाजे सांगा. पस्तीस. मग काय अनुभव आहे, अनुभव आहे.
महेश दादा अनुभव बघा. हे आमचे महेश आहेत, हिंदू मराठा जे आहेत ना, त्यांचं फक्त की एकोणीस वर्षाचं आहे वय, एकोणीस वर्ष आहे वय वर्ष.
महेश दादा म्हणतात घरातले कामं करायला पाहिजे. बरोबर महेश दादा.
हा, मी म्हणलो ना, घरातले कामं केलंच पाहिजे, केलंच तर पाहिजे, त्याशिवाय आहे का काय महेश दादा?
त्याशिवाय जेवायला कुठं भेटणार आहे का महेश दादा?
त्याशिवाय जेवायला भेटणार आहे का मग?
हा, <laughs> महेश दादा, तुमच्यावर पण टाइम येत नाही ना?
नाही नाही. हो.
हो.
काय हो? टाइम येतो का घरातले कामं केले पाहिजेत.
<laughs> मी पण करतो. अच्छा अच्छा, तुम्ही पण करता.
हम्म.
<laughs> हाणून मारून करता की मर्जीने?
महेश दादा आहे का तुम्ही लाईनवर? लाईव्हला आहे? आहे का? ऐका बघा. आणि तुम्ही म्हणताय की लग्न करतो. काय लग्न करताय? लग्न करून काय कोणाचं भलं झालंय? हे बघा, हे केस आमचे सगळे पांढरे. बायकोला मदत करतो हो.
हम्म.
त्याच्यामध्ये तुझं हे कर ना. इथं का?
नाही, राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही, कसं आहे महेश दादा, मदत केलीच पाहिजेत. मी पण मदत करतो. स्वयंपाक ती बनवते तर मी खातो.
<laughs>
मदत केली पाहिजेत ना. तेच.
तुम्ही कुठली मदत करता महेश दादा?
तुम्ही कुठली मदत करता सांगा.
आमचे साहेब ही मदत करतात बघा. मी चहा बनवते, ते पितात.
मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कपडे घालतो आणि ती सकाळी धुती कपडे.
<laughs>
तेवढी मदत केली पाहिजे. काय रे पिलू? आमचं पोरगं पण म्हणतंय हो केली पाहिजे. हम्म. म्हणजे दादा तुम्ही आज आले ना चॅनलला?
हम्म.
सबस्क्राईब करा. लाईक तर केलेच. रोज येत जा, दहाच्या लाईव्हला असतो. आणि आपल्या चॅनलला, आपल्या लाईव्हला सगळे मराठीचे आहेत आणि सगळे कॉमेडीवाले आहेत.
कॉमेडीवालेच आहेत सगळे. लय मस्करी वगैरे चालू असते महेश दादा.
हा. कुठे गेले सगळे?
अर्ध्या तासाची होऊ द्या, मग बंद करा.
या लवकर. टाकलं ते कोणाला?
हम्म.
लाईक तीनच झाल्यात.
बॅक कॅमेरा का लावताय? आहे.
चला आता करा बंद. तुमचा मोबाईल स्विच ऑफ झाला होता. नाही पिलू चार्जिंगला लाव रे.
चार्जिंगला लाव, चार्जिंगला लाव रे. पिल्लू तर चार्जिंगला लाव मोबाईल.
चार्जिंगला लाव.
चला ठीक आहे मग.
Bye, good night.
Bye, good night. पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हला दुपारी दोन. मस्ती तर केली पाहिजेत, नाहीतर या दुनियेत काय आहे.
मस्करी तर.
बरोबर आहे माझे दादा, बरोबर आहे. मस्करी केली पाहिजेत, हसून खेळून राहिलं पाहिजेत. आपलं दुःख आपल्या जवळ ठेवा. पण चला, okay, bye, good night, good night, good night, bye.
Good night, bye. Good night दादा. नक्की उद्याच्या रात्रीच्या लाईव्हला दहाच्या लाईव्हला या.
उद्या उद्या रात्री दहा वाजता, दुपारी दोन वाजता
उद्या दुपारी पण असते. हम्म.
आणि सकाळी झाली तर एखाद्या वेळेस, पण दुपारी दोन आणि रात्री दहाची हे वेळ फिक्स आहे. या मग उद्या. आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आत्ता लाईक केलंय, सबस्क्राईब करा. Okay, bye, good night. Okay okay, ठीक आहे, धन्यवाद.
Okay okay.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा. बाय.